नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या पाच घडामोडी आहेत. चला पाहूया पहिले अपडेट. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या तिसऱ्या आगाऊ अंदाजानुसार देशात दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात भाजीपाला आणि फळ उत्पादनात चार टक्के वाढ झाली आहे. त्यामुळे एकूण बागायती उत्पादन तीनशे एकोणसत्तर पॉईंट झिरो पाच दशलक्ष टनावर पोहोचले आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. सरकारने शेतकऱ्यांची सुरक्षा आणि समृद्धी लक्षात घेऊन पीक विमा योजनेत दोन श्रेणीचा समावेश केल्याचे केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी गुरुवारी या ठिकाणी सांगितलेले आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. उत्तर कर्नाटकात गेल्या दोन वर्षात झालेल्या सततच्या अतिवृष्टीने तूर, मूग, मका यासारख्या पिकांचे व्यापक नुकसान झाले आहे. त्यामुळे तुरीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटण्याची भीती या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. तर सप्टेंबर महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीनंतर शासनाने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एक हजार पाचशे सहा कोटी एक्केचाळीस लाख रुपये इतक्या अनुदानाची तरतूद केली आहे. मात्र ई के वाय सी ॲग्रीस्टॅक नोंदणी नसल्याने पंच्याऐंशी हजार पाचशे अठ्ठावीस शेतकरी हे अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. आता पुढची अपडेट पाहूया. भारताने धान्य उत्पादनात नवा इतिहास रचला आहे. गेल्या दहा वर्षात विक्रमी वाढ नोंदवत उत्पादन दोनशे एकावन्न पॉईंट चोपन्न दशलक्ष टनावरून तीनशे सत्तावन्न पॉईंट त्र्याहत्तर दशलक्ष टनापर्यंत पोहोचले आहे. मुख्यतः तेलबिया मिशनला उल्लेखनीय यश मिळाले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.